नमस्कार मंडळी, एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन चॅनलमध्ये. आणि व्हिडिओवरती जर असाल तर व्हिडिओला करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज माहिती घेणार आहे छोट्या झाडाची आणि मोठ्या झाडाची. तर व्हिडिओ संपूर्ण बघा की तुम्हाला समजेल छोट्या झाडापासून आपण मोठं झाड काय करतं आणि छोट्या झाडाचं काय उत्पन्न निघते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघावं लागेल तर समजेल की आपल्या कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं मिळवायचं ते आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका प्लीज. तर मित्रांनो, आज आलो आपण शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्याच्या नंतर अचानक आलो बघा शेतामध्ये, आणि शेतामध्ये आल्यानंतर पावसाचं वातावरण तर नाही, पण मला अचानक आमच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर असा गोळ दिसला कपाशीचा की कपाशी आहे का बघा, तिचं काही काही एक झाड आहे की तिची हाईट कमी असल्यामुळे त्याचं उत्पन्न असं दिसलं की डायरेक्ट त्याला डायरेक्ट तीस पस्तीस पस्तीस कैऱ्या दिसल्या एका झाडाच्या. तर ती तुम्हाला दाखवतो. व्हिडिओला जर आवडला तर नक्कीच सांगा कमेंट करून, तर ते तुम्हाला दाखवतो. तर बघा मग मित्रांनो, हे आहे बघा, नाही हे आहे बघा आणि हे आहे बघा छोटं झाड, आणि इकडं दिसत आहे तुम्हाला हे मोठं झाड. तर बघू शकता तुम्ही छोट्या झाडाचा आणि मोठ्या झाडाचा आपण फरक जाणून घेऊ. तर बघू शकता तुम्ही काय आहे छोट्या झाडाचा आणि मोठ्या झाडाचा फरक. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही छोट्या झाडाला किती कैऱ्या लागल्या आहे बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे मोजायला गेलं तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही लहान झाडाला किती कैऱ्या लागल्या आहे आणि जे मोठं झाड आहे का बघा त्याचा एक संघर्ष बघा, त्याला अजिबात थोड्या कमी कैऱ्या लागल्या आहे. तर बघू शकतात पात पण कमी आहे, ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मी आता व्हिडिओ बघितला असेल छोट्या झाडाचा, मोठ्या झाडाचा आणि कैऱ्या. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या आपल्या शेतामधली कैऱ्या आहे का बघा, त्या कैऱ्याने जे झाड समजा वर गेलं त्याची नुसती वरच ताकद वाढत जाते बघा. आणि म्हणजे जे खालून जे कैऱ्या लागतात का बघा, त्याचे नुसते खाली कैऱ्या लागलेल्या असतात आणि ते काय करतं, त्याला ताकद असल्यामुळे वरती घेऊन जातं. आणि जे झाड बघा थांबतंय आणि जे था थांबेल झाड असतं बघा त्याला पातं जास्त असतं. काहून की आपण काय म्हणतो बघा, शेंडे कशामुळे खोडतो की वर ताकद जास्त असल्यामुळे वर जातं ते खाली लाग लागत नाही, असं आपल्या झाडांची व्यथा होती बघा मित्रांनो. तर आपल्या त्याच्यामुळे म्हणतो की ज्या झाड आपलं लहानचं काय त्याची हे बघा कैऱ्या बघा आणि पातं बघा, आणि जे झाड उच्च आहे त्याला खूप कमी आहे. तर बघू शकता. आणि व्हिडिओ कसा लागला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर जय हिंद जय महाराष्ट्र. तर मित्रांनो जे आपलं शेतामधलं जे आहे का बघा, जे लहान झाड मोठं झाड तुमचं खूप जर सारखी वाढले असेल त्याचे कैऱ्या काढून टाका, कैर सॉरी त्याची शेंडे काढून टाका. तर जय हिंद जय महाराष्ट्र.